सरन्यायाधीशवर बूट फेकणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, आरपीआय प्रदेशाध्यक्ष जाकप्पा कांबळे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न करणाऱ्या वकील राकेश किशोर तिवारी या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याची सनद रद्द करावी, अशी मागणी Republican Party of India Maharashtra राज्य व सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आली आहे. आरपीआय पक्षाच्या नेत्यांनी सांगितलंय की हा प्रकार हा मनुवादी आणि संविधान विरोधी मानसिकतेचा कट असून न्यायव्यवस्थेवर केलेला गंभीर प्रहार आहे. या संदर्भात रिपब्लिकन पार्टीनं निवेदन सादर करत कठोर कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष जाकप्पा कांबळे यांनी दिलाय.
हे निवेदन राकेश किशोर हे मनुवाद मनुवादी वकील सुप्रीम कोर्टात काम करत असताना गवई साहेबांच्या अंगावर बूट फेकणं कोशिश केला. त्याला आम्ही एवढंच सांगून ठेवतो की <clears throat> आम्ही तुला सोडवा म्हणून कशाबद्दल म्हणलो, आमच्या रक्तात संविधानाबरोबर वागायचं आहे आणि आमच्या रक्तात आणि बुद्ध आम धर्म आम्ही स्वीकारलो आणि बुद्धाला जवळ केलो म्हणून आम्ही शांत आहेत. आणि हिच्याबद्दल जरा हिच्या पुढं मनुवादी लोक असे जर करत असतील, अजून एकदा भीमा कोरेगाव घडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा मनुवादी वकीलला कृष्णाने तुला ताकद दिला, तू केला, जर आमच्या आम्हाला पण आमचं संविधान ताकद देऊन ठेवलेलंच आहे, संविधानाच्या माध्यमातून तुझं मनुवादी संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि बाबासाहेब एकटे असताना तुमचं मनुवादी पुस्तक नेऊन जाळले, आता घरोघरी आमचं बाबासाहेब आहेत एवढं लक्षात घेऊन तुम्ही पुढे चालावं. आणि याच्यावर अट्रॉसिटी अठरा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे असं आमची मागणी आहे. हे मागणी नाही झालं तर आम्ही आंदोलनाला सुरू करणार आहे. एवढं संपून जय भीम, जय भारत.